नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील पंच्याऐंशीव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात सातशे नव्वद ते सातशे नव्याण्णव एकूण दहा नावं आहेत. उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसनशृङ्गी जयन्तः सर्वविजयी. या श्लोकातलं पहिलं नाव उद्भवः. उद्भवति भूतमात्रम अस्मात् इति उद्भवः, म्हणजे ज्याच्यापासून हे भूतमात्र ही जीवसृष्टी उद्भूत होते, उत्पन्न होते, तो उद्भव. गीतेत दहाव्या अध्यायात विभूती योगात चौतीसाव्या श्लोकात भगवंत म्हणतात, मृत्युः सर्वहरश्चाहम उद्भवश्च भविष्यताम. उद्भव म्हणजे सर्वांचं उगमस्थान असणारा किंवा स्वतःच्या इच्छेने जन्म घेणारा स्वयंभू अवतार. परमात्मा अजन्मा आहे, अवतार घेणारा आहे, म्हणून तो उद्भव. दुसरं नाव सुंदरः. सुंदर म्हणजे सुस्वरूप, सौभाग्यशाली. परमात्म्याचे हे सौंदर्य अलौकिक आणि शाश्वत आहे. तिसरं नाव सुंदः. सुंद म्हणजे करुणामय, कल्याणकारी, दयाळू. भक्तांसाठी परमात्म्याच्या मनात नितांत स्नेहभाव असतो, म्हणून त्याचं नाव सुंद. चौथं नाव रत्ननाभः. रत्नाप्रमाणे शोभून दिसणारी कल्याणकारी नाभी असणारा, म्हणून तो रत्ननाभ. पाचवं नाव सुलोचनः. सुलोचन म्हणजे सुंदर नेत्र असलेला. परमात्म्याचे नेत्र मंगलमय ज्ञानाचा, कृपेचा वर्षाव करतात. त्याच्या नेत्रातून कारुण्याचा, प्रेमाचा नित्य वर्षाव होत असतो. सहावं नाव अर्कः. अर्क म्हणजे सूर्य किंवा चांगल्या गोष्टींचे एकत्रीकरण. परमात्मा सूर्यस्वरूप आहे.
सातवं नाव वाजसनः. वाजम ददाति इति वाजसनः. वाज म्हणजे अन्न. जो अन्न दान करतो तो वाजसन. भगवंत कृपेने सर्व जीवसृष्टीला अन्न मिळालेले आहे, म्हणून त्यानेच दिलेल्या अन्नाचे त्यालाच नैवेद्य दाखवून ग्रहण करावे, यातून त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. भुकेलेल्यास अन्न द्यावे हा एक अतिथी यज्ञच आहे. परमात्मा हा अन्नदाता असल्यामुळे वाजसन हे त्याचे नाव. आठवं नाव शृंगी. शृंगी म्हणजे शिंग असलेला. मत्स्यावताराला उद्देशून हे नाव आलेले आहे. प्रलयकाळी शिंग असलेला मत्स्यावतार घेऊन मत्स्य पुराणातील तत्वाचा उपदेश परमात्म्याने केलेला आहे, म्हणून शृंगी हे त्याचे नाव. नववं नाव जयंत. जयंत म्हणजे जिंकणारा, बाह्य व अंतस्थ शत्रूंना सर्वदा जिंकणारा. इंद्राचा पुत्र हे ज्याचे स्वरूप तो जयंत. या श्लोकातल्या शेवटचं दहावं नाव सर्वविजयी. सर्वविद म्हणजे परमात्म्याला सर्व विषयांचे ज्ञान आहे, सर्व काही जाणणारा असा तो आहे, त्यामुळे तो सर्वदा विजयीच होतो. हा सर्वविद जयी या नावाचा अर्थ. या भागात पंच्याऐंशीव्या श्लोकातल्या उद्भव, सुंदर, सुंद, रत्ननाभ, सुलोचन, अर्क, वाजसन, शृंगी, जयंत आणि सर्वविजयी या दहा नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.